हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलला सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज पण चालले आहे कामाला, तर मी आज पण तुम्हाला दाखवते आमचं काम. हे बघा, इथे डब्बा सगळं भरून ठेवलं आहे. इकडं आमचं मशीन आहे आणि इकडे वैभव आहे. वैभव आहे का? आहे का? आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, आमची जी गाडी होती ना, मी दाखवीनच तुम्हाला ह्या व्हिडिओतूनच. आमची जी गाडी होती आधीची बाईक होती, ती बाईक आम्ही दिली, विकली आणि आम्ही दुसरी गाडी घेतली, म्हणजे आम्ही स्कूटी घेतली. तर ह्यांना ते इझी पडतं हे मशीन वगैरे त्याच्यावर न्यायला. तर ते म्हटले की मला ती चांगली आहे, तर त्यांना भेटली चांगली, कुणीतरी दिली, तर ती आम्ही घेतलेली आहे गाडी. ती पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. काल आणली ती गाडी आणि काल संध्याकाळी आणली, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे काय बनवायला जमलं नाही. तर मी ह्याच व्हिडिओतून तुम्हाला दाखवेन ती गाडी. कालच आणल्यावर मी पूजा वगैरे केली गाडीची आणि काळोख होता बाहेर, त्याच्यामुळं काय दाखवणं शक्य नाही झालं. तर मी आता दाखवेन तुम्हाला. चला मग आता जाते आणि जाताना पण दाखवेन तुम्हाला. हां, एक तासाचा रस्ता आहे, तर तुम्हाला दाखवेन जाताना पण शक्य झालं तर. आता गाडी दाखवेन. आमचा नाश्ता वगैरे सगळं झालं, जेवण वगैरे घेतलं आहे आणि आता जातोय. आता संध्याकाळी येऊ तर जाऊन. तर चला मग जाते, नंतर भेटूया. ही आमची वैभव, हे बघा, कामासाठी घेतलेली आहे गाडी.
थांब जरा, गाडी घेतो बाजू.
ते गेले तिकडे मेजर टेप आणायला दुकानामध्ये. हार्डवेअरचं दुकान आहे तिथे. गाडी इथं लावली, तर मध्येच लावले. काही रस्ता आहे इकडे. वातावरण बघा किती छान वाटतं. तिकडे नारळाचे झाड आहेत, किती भारी वाटतं. नारळाची पूर्ण बाग आहे अशी इकडे. सकाळचं वातावरण.
व्हिडिओ बनवायला ते गाड्या वगैरे जात आहेत ना, तर असं वेगळंच फील होतं, मधी मधी वेगळंच फील होतं असं की लोक काय विचार करत असतील असं वाटतं. ते बघा तिकडे गेलेत मागे. आले. वैभवला टोपी घातले कारण कसं जाताना वारा लागतो ना, त्याच्यामुळे टोपी घालायला लागते है ना.
हाय.
आले, आता जातो परत आम्ही. <laughs> तर आम्ही आलेलो आहे, मगाशीच आलो, म्हणजे सकाळी किती वाजता हो?
9, 9:15.
9, 9:15 वाजता आलो आणि काम थोडंफार चालू केलं आहे. तिकडे झालं आहे थोडंफार खड्डे आणि ते मालकाने हे दिले, चहा दिला आहे आणि खायला दिले, फरसाण वगैरे चिप्स वगैरे दिले.
हम्म.
तर आता नाश्ता करतो, म्हणजे चहा घेतो आणि परत काम चालू करतो. आमची वैभव तिकडे बसले बघा.
हम्म.
हे नारळाचे झाड आहेत
हम्म. हाय कर, हाय कर पिलू.
आहे का?
हाय.
हे नारळाचे झाड आहेत, छोटे छोटे आहेत.
हे काय?
ते काजू आहे मागच्या साईडला आणि तिकडे आंब्याचं झाड आहे.
हा आंबा, हापूस, हापूस आंबा दाखव.
ते जवळ आहेत ना झापयाचे, म्हणून ते डोक्यावरती येतात. आमच्या मॅडमची नुसती मस्ती चालू आहे. तर झाड मी कशी खूप दिवसांनी येते ना, त्याच्यामुळे मला दमायला होतं. <laughs> मधी मधी मी बसत बसत काम करते कारण खूप त्रास होतोय मला, सवय नाही आहे ना.
खा ना, खा ना.
का का
मी नाही बाबा.
ते चहा घेत आहेत, त्या काकीने चहा दिला. ती वैभव पण तिकडे चहा बिस्किट खाते. आता इकडून क्लिअर दिसते. ते कपडे आमचे तिथे ठेवलेत, कपडे बाकीचे काय टॉवेल वगैरे.
हा आंबा, हा हापूस आंबा दाखव की.
आणि ते आंब्याचं झाड आहे, हापूस आंब्याचं झाड आहे. छोटे आहेत अजून झाडं त्यांची वाटतं. आताच किती वर्ष झालं असं, 1-2 वर्ष झाले, 1.5 वर्ष झाले झाडं लावून.
1-1.5 वर्ष झालं, पण अजून लागेल ह्या वर्षी ते आंबा.
आता हे बघा नारळाचं झाड एवढं आहे, म्हणजे ह्याला पण 1.5 वर्ष झाले वाटतं.
हे बघा काजू.
आता वाढेल. काकीने काजू चिप्स वगैरे दिले फरसाण खायला, ते खातोय. तर परत काम चालू करतोय. आज खड्डा जरा जास्त आहे, बघू आता होईल तसं होईल. हे बघा झाप तोंडावरती येत आहेत असे. ते म्हणतात मला पण घे व्हिडिओमध्ये. 2 फूट आहे ना हो?
तिकडनं दाखव. अजून मारायचा खाली.
अजून मारायचा आहे, एवढा झालाय. अजून 2 खोली जाणार आहे ते खाली. असा गोल राऊंड आहे, असा राऊंड मारायचा. तिकडे पण असा गोलच आहे आणि हे पण गोल आहे. अजून तिकडे 2 आहेत. तर हे 2 झाल्याच्या नंतर आता बघू. <laughs> बघू आता हे किती वाजेपर्यंत होते. इकडे आमचं ब्रेकर लागलंय, लावून ठेवलेला आहे. एवढा झालाय खड्डा. हा किती फूट झालाय तरी?
1.5.
1.5 फूट झाला, अजून अर्धा फूट जायचं आहे बाकी. ते आमच्या मॅडमला नुसतं खद्रूप खायला पाहिजे. तिकडे खेळायला गेलेली पण खूप मस्ती करते, एका जागी बसत नाही.
बंगला दाखव की.
कशाला हो. तर हे बघा आम्ही कामाला आलो, त्यांचं घर बघा असं आहे. सगळीकडेच अशीच घरं आहेत. जागा पण छान आहे, सर्वीकडे असे बंगलेच आहेत बांधलेले, छान वाटतं. पाण्याची कळशी दिले प्यायला, पाण्याची कमी नाही तर पाणी प्यायला. बघा चिप्स मला पण प्यायचा होता पण वैभवने नाही दिला पिऊन.
हे बघ.
ब्रेकर असलं ना मला लय अवघड.
भर ना पाटीत. चल टाक टाक.
तर हा बघा खड्डा 2 फूट ना, हा 2 फूट आहे खड्डा झाला. त्यांनीच खूप मदत केली. मी मधी मधी बसत होते कारण मला खूप त्रास होतो त्याच्यामुळे. हा पूर्ण झाला खडे. काय माहित त्यांना झाडं लावायची त्याच्यामुळे. आता दुसरं खणायला घेतलंय. हा पण सेमच आहे, तेवढाच आहे का मोठा? तेवढाच आहे, तेवढाच आहे ना. मी बोलत नाही कारण माझा आवाजच येत नाही मशनी मुलं, म्हणून मी बोलत नाही. आले थांब, आले. का आलं? हा बिस्किट देऊ, बिस्किट बिस्किट खाते मग काय पाहिजे? हा चहा आता नाही, आता जेवण जेवायचं, जेवायचं आता. चहा कुठं आता? चहा नाही, चहा संपली. द्या.
या जेवायला सर्वांनी. वैभू जेवायला बोलव त्यांना, बोलव जेवायला.
कुठं बसलो मग टाकीपाशी.
टाकीपाशी बसलेलो आहे आम्ही बघा.
तर जेवायचा टाईम झाला आहे, आता जेवण करतो. मगाशी जेवायला बसलो, व्हिडिओ बनवायला विसरलो. तर आता जेवण करतो, थोडा वेळ आराम करतो आणि परत काम करायला घेतो. तर हे बघा त्या मालक, त्या काकी आहेत ना, त्यांनी भाजी दिली, डाळ आणि भात दिलेलं. आणि मी आज कारल्याची आणली भाजी, कारल्याची, भात, चपाती आणि आमटी. हे जेवण आहे आमचं.
वैभू हाय कर.
वैभव ऐकतच नाही. तर हे बघा वैभव, असं धर बघू, इकडे धर, अशी बघ. तर आमचं झालं जेवण करून झालं आणि बसलो आता. ते तिथे जरा आराम करतायत. ते तिथे मुंग्या भरपूर म्हणून मी पण बसले नाही, लगेच जेवून इथं आले बसले. इथं जरा वारा छान येतो म्हणून इथं बसले. तर वैभवचे कपडे चेंज केले, सगळे भिजवून टाकले तिने. आणि तिला मुंग्या खूप चावल्या, पूर्ण अंगावर चढल्या मुंग्या आणि सगळीकडे अंगाला चावल्या. ते ड्रेस तिचा काढून टाकला आणि दुसरं घातलं कपडे. है ना बाबा, ते नाही घालायचं तोंड, तिकडे नाही जायचं. तिथे एक पाण्याची टाकी आहे ना, तिथं बसलेलं ते बघा, इकडून दिसत असेल ते बघा, तिथं बसलेलो. तो वारा छान लागतो म्हणून बाहेर बसले. तर हा तो पण आता तो पण हा सेमच खड्डा करायचा आहे, म्हणजे हा जो खड्डा आहे ना तसा सेम तिकडे पण खणायचा आहे. तो अर्धा झाला, अर्धा बाकी आहे आणि तिकडे दोन आहेत अजून, ते छोटे छोटे आहेत, ते काय लगेच होतील. तर आता करायचं आहे, आवरायचं आहे लवकर. वाजले 2:30 वाजलेत, 3 वाजेपर्यंत आवरायचा आहे तो आणि लगेच दुसरे करायला घ्यायचं आहे. तर हे बघा हालत बघा कशी झाली पूर्ण, हे दिसते वय बा.
हे बघा बायको माझी काय करते.
आता चालू माझ्या
आत्ता चालू आहे बघा कामावरून. वाजले आता 7:30 वाजलेत. तर सकाळी लवकर गेलो होतो ना, त्याच्यामुळे भांडी वगैरे घासली नव्हती. तर आता चालू आहे भांडीचं काम चालू आहे, भांड्यांचं काम चालू आहे.
जेवण बनवायचं,
आणि आता जेवण बनवायचं आहे, संध्याकाळचं जेवण.
संध्याकाळचं जेवण बनवायचं,
मग
आंघोळी पण करायची, आंघोळी करून जेवण बनवायचं,
आंघोळ पण करायची आहे, जेवण बनवायचं आहे. उद्या काय अश्विनीला घेऊन जात नाही कामावर,
दुसरीकडे चालू
दुसरीकडे चाललोय मी. तर आता बघू, परवाच्या दिवशी काम आहे परत परत आणि अश्विनीला घेऊन जातो, नाहीतर जमतंय की नाही बघतो, नाहीतर जमलंच नाही तर दुसरी बाई सांगावी लागेल. जमतंय का नाही?
बघू. बस करा, बस करा.